हॅलो सागर दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सागर दादा. हॅलो. जेवण झालं का? हो दादा, झालं माझं जेवण. तुझं झालं का? सागर दादा, तुझं झालं जेवण? नमस्कार सगळ्यांना. 12 जण आहे लाईव्हला, लाईक करा. एवढा लेट लाईव्ह. हो दादा, काय करणार आहे आता? लवकर घेते त्यावेळेस कोणी नाही राहत. सगळे कुठे बिझी असतात काय माहिती.
मग ज्यावेळेस पब्लिक असली त्यावेळेस घेत असते मग मी. जाऊ दे, हेच काय ना, ते लोक सपोर्ट करतात जसं असेल तसं. झालं जेवण? हो. जाऊ दे, जे नशिबात असेल ते लोक येतील. घरी चाललोय ग मित्रासोबत. हो का? अजून काय चाललं सागर दादा? हॅलो. कोणी नाही येत दादा, 3-4 महिने होऊ राहिले. मला माहिती काय चाललंय माझ्या चॅनलचं. नवरात्रामध्ये चांगली चालू होती माझी लाईव्ह. नवरात्रानंतर काय झालं तिला काय माहिती. फक्त म्हणतात हो येऊ येऊ आम्ही, येऊ आम्ही, पण जाऊ ते चॅनलच्याच यूट्यूबच्याच हातात आहे, त्याला कोण काय करणार, बरोबर आहे का नाही? सगळे म्हणत असतील आम्ही यायचा प्रयत्न करतो, पण नेमका वेळेवर दुसऱ्याचेच लाईव्ह चालू होऊन जाते. ते चालू व्हायचं काही विषय नाही आहे. एका टायमाला कोणी कधी लाईव्ह घेऊ शकतं, त्याबद्दल काही नाही. पण मग चॅनल यूट्यूबने जर काही केलं असेल तर मग रोज एक टाइमपास व्हिडिओ टाकत जाईन, काही घेणं देणं नाही, स्वतःच्या मनोरंजनासाठी. हो, हे मात्र बरोबर. मग एका टायमाला कोणी कधी लाईव्ह घेऊ शकतो. चॅनलच्या हात ते यूट्यूबच्या हातात आहे ना ते सगळं, कोणाला ग्रो करायचं कोणाला नाही, बरोबर आहे का नाही? येऊ येऊ टॅप तर आईला चाललंय ग ताई. खूप त्रास देतोय यूट्यूब बाबा. जेवढा इझी दिसतंय का ते तेवढं इझी नाहीये. पार ते एखाद्याला लगे कुठं नेऊन ठेवून ते नाही तर पार लगे एखाद्याला मातीत टाकून. अलग सिस्टम आहे त्याचा, खूप बेकार. आणि ज्या लोकांना गरज नाही आहे त्यांना फुल सपोर्ट आहे लगे जीवाच्या वर. आणि बिचाऱ्यांना ज्यांना गरज आहे त्यांना काळं कुत्रं नाही बघत डोकून. म्हणताना ज्याला भूक नसली त्याला लगेच भरू ताट देतात आणि ज्याला भूक असली त्याला ते अन्न सुद्धा पाहायला भेटत नाही. हो, मग मी तेच म्हणते, जे आले ते माझेच आहे. मग ते लवकर येऊ उशिरा येऊ, मग मी तेच करते आता.
यूट्यूबने सेटिंग पण अशीच केली ना. यूट्यूबने सेटिंग पण यूट्यूब पण बकवास आहे बघ ताई. हो का? काय माहिती बाबा, पण मग अरे असं बरं आहे, मुलं सोडून जावं लागत नाही किंवा घरामध्ये लक्ष राहत रे. चॅनल कधी समजा आपण चालू केलं तर घरामध्ये लक्ष राहतं मुलांवर, शाळेवर, त्याला नेऊन घालता येतं, घरी आणता येतं. थोडी काही गोष्टींची बचत होते. परत मुलावर लक्ष राहतं घरात. आपण कसं जॉबला कधी गेलो मग मुलांवरती कोण लक्ष देणार, ते एकटेच पडतात. ते पण एकटेच पडतात, त्यांना बघायला कोणी नाही, गल्लीत मारामारी करतात. मुलांचे आई वडील नसले की लोक पोरं कसं त्रास देतात ना रे. काही झालं की लगेच सांगायला येतात असलं घरी की. असं राहतं. खूप अवघड आहे दुनिया माहिती का? नवीन नवीन तर त्याला इथं किती लोकांनी त्रास दिला बापरे, तरी तो मार खायचा तरी त्यांच्याचमध्येच खेळायचा. मार खायचा तरी त्यांच्यातच खेळायचा, असं करायचं तो. काय करणार आहे? आणि काय तर आता त्याचं शाळेचं आहे ना वय, ते शाळेच्या वयामध्ये त्याला कसं काय एकटं सोडून द्यायचं. आता त्याचा अभ्यास घ्यायचा, अभ्यासावर लक्ष द्यायचं, त्याला वाचायला शिकवायचं, याच्यावर हे द्यायचं काम आहे आता. नुसतं आपण पैशाच्या मागं पळाल्यावर अवघड आहे. तरी मी त्याचं लाईव्ह घेता घेता वाचन वगैरे घेत राहते, अभ्यास घेत राहते. तेवढंच त्याचं लक्षामध्ये येतं की काय चाललंय, मम्मी विचारते आपल्याला. ठीक आहे, पप्पाचं आता कसं जॉब चालू असल्यामुळे त्यांना काही लक्ष देता येत नाही त्याच्याकडं, मग घरी असते मीच. हो ते मुलाला शिकव. मग तेच ना, मग सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी चालल्या आहे. चॅनलचं जर चांगलं काही आलं तर त्याला अजून चांगलं काहीतरी दोन गोष्टी शिकायला भेटन. त्याला मग कराटे क्लास लावता येईल किंवा त्याला असं म्हणजे जे काय म्हणतात ना, भागामध्ये सहभाग घेऊ देता येईल. काही काही ठिकाणी सहभाग जरी घ्यायचा असला ना कशात, तर त्या ठिकाणी लगेच काही ना काहीतरी कमी पडतेच तिथे. असं म्हणणं होतं माझं.
मी एक शिक्षक आहे, तुला सांगतो, मुलं अजिबात अभ्यासाकडे लक्ष नसतं. तुला सांगतो, मुलं अजिबात अभ्यासाकडे लक्ष, कॉलेजचे बाकीचं नाही आहे. हा, मग तेच ना, कसं मग आई वडील दोघं जर कमवायला कधी गेले जर मुलांना मग बघणार कोण? मग त्यांना आणि आपल्याला एकदा पैसे बघायची सवय झाली की आपण मुलांच्या अभ्यासकडे आपलं लक्ष जात नाही, काही नाही. त्याच्यामुळे मग मी म्हणत होते, मला काहीतरी घर बसल्या भेटलं पाहिजे असं की मी मुलावर, शाळेवर, घरावर लक्ष देऊन थोडेफार काहीतरी इन्व्हेस्ट करेल. काहीतरी पाहिजे होतं. कॉलेजची पोरं असं करतील ताई, पण लहान पोरं काय करणार आहेत? नाही नाही, पण त्यांना सवय लागून जाते दादा खेळायची नुसती. त्यांना माहिती आई वडील थकलेले असतात कामावरून आल्यावर, ते काय आपल्या अभ्यासाकडे लक्ष देणारे. आता त्याच्या पाहूनच घे ना तू. दा दाजींना फक्त बसायचं काम आहे, तरी ते थकलेले असतात ना, तर बापरे. असं असतं ना. लहान पोरं 20 पैकी मार्क पाडतात आणि कॉलेजचे 19च्या मागे असतात. हो दादा, त्याला 30 पैकी 30 पडले प्रत्येक पेपरमध्ये, प्रत्येक पेपरला त्याला 30 पैकी 30 आहे. आता त्याचा दिवाळीचे मी पेपर बघून आली ना, 30 पैकी 30 आहे त्याचे मार्क टोटल. तर एक दोनच त्याचे शब्द चुकले तर तेवढा अर्धा अर्धा मार्क कट आहे. मी 11 ते 15च्या वर्गाला लेक्चर देतो. हो का सागर दादा? अरे वा, खूप छान. मस्त दादा.
सागर दादा, मग झोपेत असेल तुम्ही आराम करू शकता दादा. मी पण आता करतेच बंद, कटाळा आला मला पण. आता बघ, 15वीचे बोर्ड चालू आहे. हो ना, 15वीचे पेपर असतात ना. आता 10वीचे चालू होतील लगेच, 10वी 12वीचे. मी नाशिकला होते ना पहिले, त्यावेळेस त्याची शाळा एवढी बुडायची, एवढी बुडायची, एवढी बुडायची. सुट्ट्या पडायच्या त्याच्या, खूप खूप सुट्ट्या पडायच्या. पण आता मी इथं आली ना, मी त्याची एक पण सुट्टी पडू देत नाही, एक पण नाही लगे. रामचंद्र का भजन करो. नाही, अजून 3 तास आहे घरी. हो का? नाही, अजून 3 तास आहे घरी जायला. हो का? 12वीचे पेपर 11 तारखेपासून चालू, बोर्ड आता सराव चालू आहे त्याची. हां, पिलूची बी घटक चाचणी चालू झाली ना. घटक चाचणी चालू झाली त्याची, त्याचे पण पेपर चालू झाले. तो तोंडी परीक्षा चालू आहे आता त्याची, तोंडी सराव. मग परत घटक चाचण्या होती, सराव चाचणी, मग लगेच त्याचे पेपर येतील. हा, घटक चाचणी. पिल्लूची घटक चाचणी होती आज मराठीची एक. उद्या इंग्लिशची वाटतं त्याची. अभ्यासात चांगला आहे तो.
12वीचे पेपर झाले की 10वी येते, नंतर बाकीचे वर्गांचे पेपर. हो दादा, बरोबर ना. 10वी, 12वी. शिकव त्याला ताई. हो ना दादा, शिकवण्यासाठी एवढा कुटाणा करते मी, 12-12, 1-1, 1.5-1.5 वाजेपर्यंत. म्हटलं काही जरी असलं तर त्याच्या शिक्षणालाच काम येईन. मी कमवून कुठं मी असे हे करणारे, सोन्याचे इटा बनवणारे. बिचारालाच त्याला जे नाही त्या गोष्टी त्याला म्हणजे लवकर तो चांगला ग्रो होईल अशा काही गोष्टी त्याला म्हणजे घ्यायच्या, त्याला म्हणजे त्याच्या शिक्षणावर खर्च करायचा असं. यासाठी तेवढी धडपड चालली. सुट्टी घेऊन काय उपयोग नाही ताई. हो, सुट्टी कशाला पाहिजे? हॅलो अजिंक्य दादा, हाय. कधी केलीस चालू लाईव्ह? तू काय, तू तर इकडं तिकडं पळतोय फक्त. इकडं तिकडं, इकडं तिकडं, इकडं तिकडं, इकडं तिकडं. तुझा काही पाय थांबत नाही एक ठिकाणी. हे ना अजिंक्य दादा? काय झालं? बघ कसं हसू येतं त्याला बोललं की. के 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 करतात तिथं. बोललं की हसतो. खळ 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 खळ. मी 80 पोरांना लेक्चर देतो आणि घरी 20 पेपरचे क्लास. बाबा, 20 पोरांचे क्लासेस. अरे माय गॉड. नाही, कामात होतो, झाडू मारत होतो. हो का, झाडू मारत होता का? जेवण वगैरे केलं का? ते तुझे तो जीने लगे हम, पहलू तुझे तो. जेवढा वेळ तिथं जाईल, जेवढा वेळ तेवढी लाईव्हला स्मार्ट ताई सपोर्ट ताई. जेवढा वेळ तेवढी लाईव्हला सपोर्ट ताई. हो का दादा, म्हणजे तू करणार आहे का?
माझं तर म्हणणं आहे दादा, लॉंग व्हिडिओला सपोर्ट करा माझ्या लाईव्ह आणि लॉंग व्हिडिओंना. माझे लॉंग व्हिडिओ आहे ना, जास्तीत जास्त प्ले करा सगळ्यांनी. लॉंगवाले व्हिडिओ आहे ना माझे, त्याला जास्तीत जास्त ग्रो करा सगळ्यांनी एकदम. सगळ्यांना सपोर्ट असतो ताई. हो. सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुला पण अजिंक्य दादा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता बोलू उद्या आपण. झोपा सर्वजण. दादा तू पण झोप. सागर दादा, अजिंक्य दादा, चला झोपतो. तुम्ही पण दोघं. मी पण बंद करते आता लाईव्ह. मला पण आता फार झोप येत आहे. ओके, गुड नाईट सर्वांना, शुभरात्री, बाय. आता नाही करणार मी चालू लाईव्ह. विद्याताईच्या लाईव्हला जाऊन वर्ष पूर्ण झाले. हो का दादा? Okay, bye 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 दादा. आपण भेटू उद्या नंतर संध्याकाळी, नाही मग दुपारी. ओके, बाय, काळजी घ्या, शुभरात्री सगळ्यांना.